नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. जनमानसामध्ये प्रचंड लोकप्रिय असलेले निलेश लंके नुकतेच खासदार झाले, पण त्यांना अपात्र होण्याची वेळ आली आहे. लोकसभेत नव्हे, आपल्याच जिल्ह्यात. अहमदनगर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या भोंगळ कारभारामुळे असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष असलेले खासदार निलेश लंके यांच्यासह दोघांना मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहावे लागणार आहे. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन निवडणुकीत मतदानाच्या अधिकारासाठी जिल्ह्यातील चार जणांची नावं कबड्डी असोसिएशनच्या सेक्रेटरी यांनी पाठवली होती. मात्र खासदार निलेश लंके यांच्यासह दोघांचा अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बाद केला आहे. दरम्यान सेक्रेटरीच्या आडमुठेपणामुळे खासदार लंके यांना फटका बसला असून त्यांना आता मतदानापासून वंचित राहावं लागणार आहे. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या निवडणुकीत नगर जिल्हा कार्यकारिणीतील चार जणांना मतदानाचा अधिकार आहे. जिल्हा सेक्रेटरी यांनी जिल्हा कार्यकारिणीतील खासदार निलेश लंके, सच्चिदानंद भोसले, सुधाकर सुंबे आणि महिलामधून भारती पवार या चार जणांची नावं असोसिएशनकडे मताधिकार मिळवण्यासाठी पाठवलेली होती. पी टी आर उतारा नसल्यामुळं निवडणूक निर्णय अधिकारी यांनी खासदार लंके यांच्यासह भोसले यांचाही अर्ज बाद केला. सेक्रेटरीने कागदपत्राची व्यवस्थित पूर्तता केली नाही, तसेच पी टी आर मतदानाचा उतारा जोडला नसल्याने ही वेळ आली आहे. सेक्रेटरी यांनी खासदार लंके यांना अंधारात ठेवल्याचे बोलले जात आहे. भोसले हे लातूरचे आहेत, त्यांचे नाव नगर जिल्ह्यातून आले कसे असा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच सेक्रेटरी यांनी भोसले यांचे नाव न देता स्वतःचे नाव का दिले नाही, याचे गौड बंगाल काय आहे, याबाबत अनेकांना उत्सुकता आहे. भोसलेंचे नाव दिल्याने कबड्डीपटू देखील चांगले संतप्त झाले आहेत. राज्यात कबड्डीमध्ये जिल्ह्यात दबदबा असताना सेक्रेटरी यांनी जिल्ह्याच्या बाहेर असलेले भोसले यांचे नाव असोसिएशनकडे का पाठवलं, त्यामागं नेमकं कोणतं कारण आहे, तसंच खासदार लंके यांचा अर्ज का बाद झाला याचा खुलासा करावा अशी मागणी कबड्डीच्या खेळाडूंनी केली आहे. जिल्हा कार्यकारिणीची बैठक होऊन कार्यकारिणीतील चार जणांच्या नावाचा ठराव करीत ते फायनल केली का यात शंका आहे. या बैठकीत कोणाची नावे होती, तसेच खासदार लंके यांना याबाबतची माहिती होती का याचा खुलासा सेक्रेटरी यांनी करावा. जिल्ह्यात कबड्डी खेळाडू लायक नाही म्हणून सचिव यांनी जिल्ह्याबाहेरील भोसले यांचं नाव राज्याकडे पाठवलं का असे सवाल देखील आता विचारू लागले आहेत. जिल्ह्यातील कबड्डी खेळाडूंनी कबड्डीचा वारसा पुढे चालवलेला आहे, असं असतानाही भोसले यांना का पुढं करण्यात आलं याचं उत्तर आता त्यांना द्यावं लागणार आहे. भोसले यांचा अर्ज बाद झाल्यामुळं खासदार निलेश लंके यांचाही अर्ज बाद झाल्याची चर्चा आहे. भोसले यांचं नाव समोर नसतं तर खासदार लंके यांचा अर्ज बाद झाला नसता अशी चर्चा देखील आता सुरू झाली आहे. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ता करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.